बघा, दोन संख्यांची बेरीज दोनशे चौतीस व दोन संख्यांची वजाबाकी चोपन्न आहे, तर त्या दोन्ही संख्यांचं गुणोत्तर किती असा प्रश्न. संख्या दोन, लेकरांनो लक्ष द्या, ही एक संख्या तर ही दुसरी, लक्ष द्या. त्या संख्यांची नावं उदाहरणार्थ एक्स आणि वाय समजून याची समीकरण स्वरूप मांडणी करत असताना दोन संख्यांची बेरीज म्हणजे एक्स अधिक वाय अधिक स्वरूपात हे पद दर्शवा मांडा. बेरीज दोनशे चौतीस हे समीकरण एक. आता त्या दोन संख्यांची वजाबाकी चोपन्न, म्हणून हे समीकरण वजा स्वरूपात वजाबाकी चोपन्न हे समीकरण दुसरं तयार होते. करायचं काय, फक्त दोन्ही समीकरणाची बेरीज. इथं अधिक वाय वजा वाय, एक पद अधिक एक पद वजा. जर दोन्ही पद सारख्या असतात तर या दोन्ही पदांचा लोप होत असतो, लक्ष द्या. म्हणून वाय वाय कटले, एक्स आणि एक्स ही बेरीज दोन एक्स, समोर ही बेरीज चार आणि चार आठ, पाच आणि तीन आठ आणि हे दोन, याचा अर्थ दोन एक्स बरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी. एक्सला एकटं करा, दोनशे अठ्ठ्याऐंशी कड जाताना दोन भागीला का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. एक्स बरोबर काय, तर हा एकशे चौवेचाळीस न गेलेला भाग एक्स म्हणजे एक संख्या प्राप्त झाली एकशे चौवेचाळीस. दुसरी संख्या कोणती करिता दोन्ही संख्यांची ही जी बेरीज दर्शवली दोनशे चौतीस मधून एकशे चौवेचाळीस वजा करा, किंबहुना समीकरण एक मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत मांडा. समीकरण एक म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर दोनशे चौतीस, याच्यामध्ये एक्स ची प्राप्त झालेली किंमत दर्शवा. अशा पद्धतीची मांडणी करून सुद्धा तुम्ही दुसरी संख्या काढू शकता. दोनशे चौतीस कडे जाताना एकशे चौवेचाळीस वजा स्वरूपात आणि ही वजाबाकी किती, तर नव्वद. नव्वद ही दुसरी संख्या. यांचं गुणोत्तर विचारलं प्रश्नामध्ये, त्या दोन्ही संख्यांचं गुणोत्तर किती. आता या दोन्ही संख्यांना संक्षिप्त करा. अठरानं भाग जातो, अठरा पंच नव्वद आणि अठरा आठी एकशे चौवेचाळीस म्हणजे अठास पाच. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके,